नमस्कार मित्रांनो, 2 तारखेला दसरा आहे. दसऱ्यानिमित्त मुंबईमध्ये शिंदे साहेबांचा खूप मोठा दसरा मेळावा आयोजित करण्यात येत असतो. परंतु मराठवाड्यावर झालेलं संकट पाहता, अतिवृष्टीचं जे संकट झालं होतं त्याच्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालं, ते लक्षात घेऊन एकनाथराव शिंदे साहेबांनी आज एक आदेश जारी केला आहे आपल्या शिवसैनिकांसाठी की मराठवाड्यातील जे शिवसैनिक आणि कार्यकर्ते आहेत त्यांनी मुंबईला दसरा मेळाव्यासाठी न येता आपल्याच भागातील जे शेतकरी आहे त्यांचं अश्रू पुसण्याचं काम करावं, त्यांना धीर देण्याचा प्रयत्न करावा आणि त्यांच्यासोबतच दसरा मेळावा साजरा करावा. जेव्हा उदय सामंत साहेब जालना दौऱ्यावर आले होते त्या दिवशी Parshwabhoomi वर्तमानपत्रामध्ये आम्ही बातमी देखील छापली होती की दसरा मेळावा रद्द करून शेतकऱ्यांसाठी काहीतरी करण्यात यावं आणि हीच बाब अर्जुनराव खोतकर जालन्याचे आमदार यांनी लावून धरली. उदय सामंत साहेबांना देखील ही बाब निदर्शनास आणून देण्यात आली होती आणि खोतकर साहेबांच्या पाठपुराव्यामुळे नक्कीच आज जे एकनाथराव शिंदे साहेब आहेत, जे आपल्या धाडसी निर्णयासाठी म्हणा किंवा जनतेच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी जाणले जातात, आज पुन्हा एकदा त्यांनी ते दाखवून दिलंय आणि एक खूप चांगला निर्णय त्यांनी घेतलाय की मराठवाड्यातील कार्यकर्त्यांनी मुंबईला न येता आपल्या आपल्या भागामध्येच दसरा मेळावा साजरा करावा आणि शेतकऱ्यांसोबत हा मेळावा साजरा करावा. नेमकं त्यांनी काय आदेश दिला आहे आणि आज मीटिंगमध्ये काय डिस्कस झालंय ही माहिती अर्जुनराव खोतकर आपल्यासोबत शेअर करणार आहेत.
नमस्कार, जय महाराष्ट्र. सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि शिवसैनिकांना माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आज आवाहन केलेलं आहे. राज्यातली पूर परिस्थिती, शेतकरी आणि व्यापारी यांच्यावरती आलेलं हे आसमानी संकट आणि अशा वेळेला माझे सैनिक हे पूर्णतः लोकांच्या मध्ये लोकांच्या मदतीसाठी धावून गेले पाहिजे. दसरा मेळावा ही परंपरा जरी असली तरी परंपरा ही पाळल्या जाईल, परंतु सर्व शिवसैनिकांनी आणि पदाधिकाऱ्यांनी आपापल्या भागामध्ये राहावं, जनतेला मदत करावी, प्रशासनाला सहकार्य करावं, पूरग्रस्तांना मदत करावी या हेतूने आपण सर्वांनीच मुंबईमध्ये पार पडणारा दसरा मेळाव्याला येऊ नये अशा प्रकारची सूचना माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली आहे. खरं तर या निर्णयाचं मी स्वागत करतो आणि खऱ्या अर्थाने लोकनेता म्हणून, लोकांच्या सुखादुःखात काम येणारा नेता म्हणून जी ख्याती माननीय एकनाथ शिंदे साहेबांची होती ते त्यांनी आजच्या या निर्णयातून दाखवून दिलं. मी.